खाजा घ्या, खाजा घ्या, बघा तिकडे, या इकडे.
सगळं 100, सगळं 100. इकडे मस्त बघू शकता लोणच्याच्या व्हरायटी आहेत. सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन एपिसोडमध्ये. तर मंडळी, आज आहे 2 मार्च 2024 आणि आज आहे देवी भराडी आईचा जत्रोत्सव. सो त्यानिमित्त आता आपण आंगणेवाडीच्या दिशेने प्रवास करतोय. खूप सारी धमाल, खूप सारी मस्ती येणार आहे, कारण दरवर्षी या जत्रेला लाखो भाविक येतात. महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरसून, इवन देशाच्या बाहेरून पण लोक खास देवीच्या दर्शनासाठी लोक येतात. लाखो लोकांची उपस्थिती या 1-2 दिवसामध्ये आंगणेवाडीमध्ये असते. खूप सारी दुकानं, खूप सारे व्यावसायिक पूर्ण असतील, मनोरंजन असेल, सगळं काही इकडे तुम्हाला पाहायला मिळते. सो आपण जत्रेमध्ये जाऊ आणि सगळं काही पाहू. पहिलं दर्शन घ्यायचं आपल्याला, दर्शन घेतल्यानंतर बाकी सगळ्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत, आसपासचा परिसर, कारण इकडून तिकडून खूप सारं फिरण्यासारखं भरपूर आहे. खूप सारी दुकानं असतात, खाण्याची असतील, खेळण्याची असतील, त्यानंतर ॲक्टिव्हिटीज असतील, खूप काही आहे. आणि मंदिरामध्ये विद्युत रोषणाई आहे, मोठ्या प्रमाणावरती रात्री लाईटिंग वगैरे आहेत, बाकीच्या सोयीसुविधा आहेत, त्या सगळ्या एकदम परफेक्ट आहेत. तो चला पटापट जाऊया आंगणेवाडीला आणि बघूया. बरीचशी मंडळी खास दर्शनासाठी आज येणार. सकाळपासून मोठ्याच्या मोठ्या रांगा लागल्यात आणि कळलं तुम्हाला तिकडे गेल्यावरती किती गर्दी असेल ते. चला जाऊया. तर आता मंडळी आपण इथे बाईक पार्क केली आहे. या साईडला डेपो आहे, या साईडला हॅलिपॅड वगैरे आहेत आणि इथे थोडीशी गर्दी कमी आहे. बाकी सगळी पार्किंग त्या साईडला दिली आहे. आता आपण एंट्री घेतोय. इकडे आमचा मसुरे डेपो आहे, इथून सगळ्या गाड्या मसुरे वगैरे त्या साईडला जाणार असं आहे. जत्रा स्पेशल बस.
आंगणेवाडीची श्रीदेवी भराडी नवसाला पावते अशी जनमानसात धारणा आहे.
हा, या वर्षी दुकानं वरती लागली.
दरवर्षी आंगणे कुटुंबीय देवीचा वार्षिक उत्सव आंगणेवाडीस थाटामाटात साजरा करतात. आंगणेवाडीतील आंगणे
आता थोडीशी गर्दी कमी आहे, पण नंतर गर्दी वाढेल. शॉपिंग करायला लोक नक्की येणार. आजकाल ऊन पण जास्त आहे, त्यामुळे लवकर येणार नाही. संध्याकाळ झाली की लोक येतील, मग इथून जागा पण मिळणार नाही चालायला.
देवीचा वार्षिक उत्सव आंगणेवाडीस थाटामाटात साजरा करतात.
हा हा पोलिसांची फुल सिक्युरिटी टाईट आहे. तर जाता जाता वाटेतच आपल्या मित्राचं हॉटेल लागतं रोहनचं, बघू शकता इकडे. काय खायचं असेल वगैरे असेल तर इकडे येऊ शकता, घेऊ शकता खाजा पिझा. काय चाललं सध्या?
काय नाही, खाजा विकतो.
गर्दी हा, गर्दी हा, शांत.
कोण नाही, शांत दुपार, सकाळी गर्दी होते.
हा, आणि कसं काय तुम्ही ताजा ताजा बनवतास ना स्वतः?
स्वतः.
हा हा, बघू शकता पाठी बंगाली आहेत, दोन प्रकारची बंगाली. त्या दुसरावाला काय म्हणतात? दुसरावाला काय म्हणतात? कोल्हापुरी.
नाही.
आणि खाजा कसा आपल्याकडे?
हे 40 रुपये, हे साखरेचं गाजं 50, आल्याचा गाजं 50, लाडू शेंगदाणा 50 रुपये, खडकडे 40 रुपये.
हां, आणि लाडू खडखडे 40 रुपये. खडखडे म्हणजे शेवाचे लाडू आहे बघा,
प्युअर गुळ असतो,
प्युअर गुड सगळा.
साखर नसते याच्यात.
आणि याच्याकडे बघा एक पंखा घेऊन बसले.
<laughs>
बाची ना तुझी?
हा, नाव काय गो तुझा?
नाव काय, नाव काय याचं?
करुणा.
करुणा. तर बघा इकडचा रस्ता जातो कणकवलीला आणि या साईडला मंदिर आहे. तर आपण मंदिराच्या दिशेकडे पहिलं जाऊ. गर्दी आता हळूहळू होते बघा. त्या साईडला पोलीस नियंत्रण कक्ष आहे बघा. तर इथे आहे विशेष अतिथी प्रवेश द्वार, इथून आतमध्ये जाऊया.
सुनीता
चला. हां, धन्यवाद.
सुनीता भेलेकर, आपण जर कोणी असाल तर आपल्या ज्या ठिकाणी माणसं आहे त्या ठिकाणी आपण जायचं आहे.
लाईन खाली खाली दिसते सगळी.
आंगणे कुटुंबियांचं गाव असल्यामुळे हे गाव आंगणेवाडी म्हणून प्रसिद्ध आहे.
ती इकडून पण लाईन आहेत.
या मंदिरात
इथे एक्झिट आहे.
आता हे नूतनीकरण केलेलं मंदिर
जशी गर्दी वाढेल ना, वाढेल ना, सगळं पॅक होऊन जाईल या साईडचं.
यामुळे या मंदिरात एक वेगळाच रूप आलं आहे.
नंबर येईल आता आपला.
दुकानं, मनोरंजनाची साधनं, पाळणी तसेच विविध स्पर्धांचं आयोजन केलं जातं.
पण आतमध्ये थोडंसं तुम्ही व्हिडिओग्राफी करू शकत नाही रूममध्ये.
तसंच विविध रंगांनी नटलेल्या या सुद्धा या वार्षिक उत्सवाचे
हां, कुठे इकडून जायचं आहे?
या
इथून आल्यावर तुम्हाला इकडे प्रसाद देखील मिळतो, फक्त आतमध्ये व्हिडिओग्राफी करायला अलाव नाही आहे.
बस इकडे एकच आहे 15,000. आपण दर्शन घेऊन येईपर्यंत किती गर्दी झाली बघा, एकदम जाम झालं सगळं. इथून एंट्री केली होती, तिथे सगळं पॅक आहे. आता या साईडला बघा किती गर्दी झाली आहे. हा हा तर मंडळी आता आपण मालवण साईडला चाललो आहे आणि लाईनवरती बघू शकता किती भरली आहे ती. मगाशी आपण आलो तेव्हा एक गर्दी थोडीशी कमी होती, पण आता गर्दी वाढली आहे. मालवण रोडला बघू शकता इथे मस्त आर्टिफिशियल सगळी फ्लावर प्लांट वगैरे आहेत, सगळे आहे. कुठून आला जाता तुम्ही?
गोवा.
गोवावरून. हा, आणि रेट काय असेल याचा ॲव्हरेज रेट कसा आहे यांचा?
ते 100ला आहे, 50ला आहे.
आणि जास्त महागडा कसा किती रुपये आहे?
एकाच भाव.
असं एकच भाव आहे 50-100 त्याच्यामध्येच आहे सगळे.
50.
अरे वा,
नाही नाही, हे मोठे साईज आहे ते 600 रुपये.
600 रुपये. हे बारके आहेत ते 50-100मध्ये आहेत.
नाही, 50 नंबर बारगे.
वा वा वा. तर मालवण रोडला आपण बघू शकता बरीचशी दुकानं आहेत, खेळण्यांची असतील, किचन्स असतील, खूप सारी लोक पण आता मस्त येत आहेत बघा, गर्दी व्हायला लागली आता. हे बघा, टाक टाक नवीन टाक. हा काय भारी आयटम आणलाय. किती रुपये भाई?
100 रुपये.
100 रुपये. हा एक नंबर. याच्यामध्ये काय माचीचा काढा टाकायचा तोडून. 100 रुपयाला मस्त आहे टाइमपास. हा एक नंबर. छोटा मोठा सगळा 100, सगळा 100. वा.
मालवण रोडवरून परतीचा प्रवास करतात. आपल्याला कणकवली साईडला जायचं आहे. इकडे गर्दी वाढते, काळोख जसा पडायला लागलाय. ऑलमोस्ट 7 वाजत आलेत. हां, जरा लाईट पेटली, जरा सगळं एकदम रोषणाईने भरलंय. कणकवली साईडने पण लोक येतात आणि आमच्या साईडने पण लोक येत आहेत. भरपूर गर्दी होते आता. हे सगळं जाम झालंय बघा, पॅक झालं सगळं. मग काही सगळं खाली खाली वाटत होतं, पण आता गर्दी झाली आहे. मस्त एकदम काळोख झालाय, संध्याकाळ झाली आहे आणि आता गर्दी वाढायला लागली आहे. ऑलमोस्ट 7:30 8 वाजत आलेत. आणि इथे बघू शकता आपण कृषी मेळाव्याच्या इथे आलोय आणि आपला मित्र निनाद पण आपल्याला भेटला आहे. त्यासोबत आपण गप्पा मारत आपण फिरणार आहोत. आणि इकडे आपला कृषी मेळावा भरला आहे. जाऊया आतमध्ये. कृषी मेळाव्याला बरीच गर्दी आहे. आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं वगैरे आहेत, ते बघूया आपण कसं काय आहे ते. काय घेतलं, काय विचार केलं, काय
नाही, बघू आता आज जाऊन.
मिळत का बघूया आता कसं काय ते.
काय मिळत तर.
संध्याकाळी येणार होता पण लेट झालं, पण आता आलाय तर सोबत गप्पाच गोष्टी होतीलच. बघूया. एंट्रन्स भारी आहे ना, लयच गर्दी आहे. अरे अडे एक नंबर. चिकू किडे अनेक, समाधान फक्त एक. अच्छा, ते औषधांचे चिक्कू घरगुती घाणातील मस्त. इकडे मस्त बघू शकता लोणचाच्या व्हरायटी आहेत. दादा कुठून आला तुम्ही?
राजस्थान,
राजस्थानवरून. हे सगळं प्रोडक्शन तिकडचं आहे, उदयपूरचं.
उदयपुर, राजस्थान.
ही मिरची आहे ना,
हाँ, लाल मिर्ची है, लहसुन है, हरी मिर्च का है सर, करवन का है।
और ये
पंजाबी मैंगो है, लहसुन है, ड्राई आम है।
वाह वाह, एक नंबर, खतरनाक। रेट भी अलग अलग, सबका एक रेट।
एक ही रेट है, 100 रुपये,
कैसा रेट है?
100 रुपये 250 ग्राम, 250 ग्राम।
100 रुपये 250 ग्रॅम, पाव किलो। एक नंबर। मिरची बघ केवढी आहे, खाताला की नाही? हा <laughs> खतरनाक ना त्याची बॉडी बघ या, एक नंबर तगडो आहे. जात खायची मुरा मुरा. आणि याची पुरी प्राइस काय असतात? 35 लाखाचा रेडा पूर्ण 35 लाख रुपये. आणि याचा पिल्लू कितीला येतं? 7,000ला. पण हा किती वर्षाचा आता? 3.5 वर्षाचा. 35 लाख प्राइस. जसा वाढेल तशी प्राइस वाढणार. 35 लाख रुपये ऑलमोस्ट माझ्या हाईटचा आहे बघा. आणि कसलं बघता बघ, एक नंबर. किती 6 किलोचा कॉम्बो सुस्तेलो, 6 किलोचा कॉम्बो, 6 किलो. हे सगळ्यांका बघता काहीतरी करीत तो. हा झोपलो हा तो. 6 किलोचा कॉम्बो आणि 1.5 टनाचो रेडो बाजूकाचा 6 किलोचा तर <laughs> 6 किलो आणि 1.5 टन खयचो घेतलं काय सांगणार आता, खतरनाक आहे. चला हा ही जास्त असतो. एक नंबर. कसले इलेत बघ, हे बघ हे बघ हे बघ हे बघ. हा कसली गर्दी आहे बघ. गावचे मंडळी आपल्याला भेटलेत बघा. अक्षय आहे, बाकी सगळी ठाकूर जण आहेत. झाला फिरला, मजा येली? पाण्या बिण्यात बसलं की नाही? मजा रे तुमची. हा हो बघ, ए बाकीचं काय. <laughs> चल अच्छा मजा केलं. हा हे ते असं ढकलून. ओमकार पाण्यात पाण्यात बसलं, पाण्यात बसलं नक्की. आम्हीच राहू मेला, काय करायचा?
अरे मजा येईल, एक नंबर.
धम्माल आता आम्ही जातो. चल
अरे खतरनाक होडीत बस, होडीत एक नंबर.
होडी पण हा
होडी भारी, बिना पाण्याची होडी. हा
चल. काय गर्दी आली बघ, मगाशी काय नव्हती समजलं ना. आता आपल्या आवडत्या स्पॉटवर आपण जाणार आहोत. तिकडे खेळणी दिसत ते पाणी दिसतंय ना वरतं, आणि होडीत बसा बोलले ते, होडीत बघूया आधी बसा कसा काय होता आता. आणि गर्दी तुफानी, पाठी पण गर्दी बघू शकताय बघा. एक नंबर का आला.
तर आता आपल्या आवडत्या स्पॉटवरती आलो, तिकडे सगळे स्पोर्ट्स चालू आहे, ते आपण बघूया. हे काय आपण खेळणार नाही, छोटं उड्या मारायचं लहान मुलांचं, पण बाकी सगळे ॲक्टिव्हिटी करणार. बसतो ना पाण्यात?
बघू.
हां बघू नाही, बसायचा. लय गर्दी झाली, लय गर्दी झाली, भरपूर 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 सारी गर्दी झाली आहे. आता बघूया कसं काय होतं ते.
सगळी गर्दी तिकडे दिसतात.
हां, आता सगळे लोक इकडे सगळे स्पोर्ट्सकडे वळलेत. पाळणा, अरे तर इथे बघू शकता लहान मुलांच्या काही ॲक्टिव्हिटी आपल्याला दिसतात बघा. ओ हो,
देखने दिखाने लाएंगे और देखने दिखाने जाएंगे कार्यक्रम में।
पाळणा, मजा दिली. हा, बी रेडी. धम्माल येईल धम्माल. तिकडे दुसरं आहे, ते फुल पॅक बंद. हा, फुल पॅक बंद. आणि तिकडे होडी आहे आणि तिकडे मंदिर आपलं. होडी आपला नंबर आहे पक्का. बैठो.
मी आता दरके बाहेर
हा ते बाजू. हा
काय करता सगळ्या स्पीड वाढवता काय टाकता.
एक नंबर. आता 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 आ मजा आली. हो ना.
भाई लोग चलो आज करेंगे पार्टी, बीवी को डरने का नहीं, वो बुलाती है मगर जाने का नहीं, वो बुलाती है मगर जाने का नहीं।
आमचे जुने मित्र अमोल पालव आपल्याला भेटले आहेत. कसं आहे?
एकदम मस्त भावा,
भरपूर वर्षानंतर भेट झाली. काय बोले? College friend, college friend. बाकी मजेत ना?
एकदम मस्त.
जत्रा कशी या वर्षी?
जत्रा एकदम मस्त.
आता सध्या मुंबई.
आता सध्या मुंबई.
वा वा, एकदम भारी.
वास्तव्य मुंबईला.
हा, खास जत्रेसाठी यावं लागतं काय निनाद?
जत्रेसाठी येऊचाच लागता ना.
नाही रे, बरोबर.
<laughs> कसा गेला हो?
आंगणेवाडीक नाही इला तर काय, कशा गेलो उपयोग काय नाही तर मुंबईत राहान.
हा ना, चल भेटू. हा हा, चल बाय. हो बघ, यांच्याकडे जातो होय तुका. हे बघ, साखरेचे नाही का काय काय म्हणतात का ते?
गाठले गाठले.
गाठले. हे बघा गाठले बघा. ह्यात मंदिरं पण येतात ना, असंच ना? दाखवतो जरा असं. ह्या द्या ना, पूर्ण ह्या द्या ना. हो हो, हे बघा गाठले, गाठले ना.
कसं ते, कसं
आणि यात कोंबो आहे, घेऊ बघा गाडे. हे बाकी सगळे मंदिरात.
कसं आहे ते काका?
साखरेच आहे ना प्युअर? एक नंबर. 20 रुपये एक. एक आहे पकडा.
ह्यातलं द्या ना एक पिंक वाला.
हे काय एक द्यावा या वया
नको, तेच द्या मंदिर.
एक. तर मंडळी अशा प्रकारे ऑलमोस्ट 3:30-4 वाजत आलेत. निनाद झाली बरीच शॉपिंग झाली ना, हे बरं मध्येच गावलं आमका. आणि आता आपण परतीचा प्रवास करतोय. बरीचशी मंडळी खाऊन वगैरे जरा शॉपिंग करून निघणार आहेत. उद्या मोठ जत्रा आहे, बघूया पॉसिबल असेल तर शूट करू. पण मजा आली, मजा येईल ना?
होय तर.
धम्माल. हा, तर मंडळी अशा प्रकारे आपण घरी आलो आहे आणि ऑलमोस्ट सकाळचे 5-5:30 वाजत आलेत. भरपूर अशी धमाल आली, मजा आली. थोडी थंडी कमी आहे पण ठीक आहे. हा हा हळूहळू गर्दी ओसरते, पण रात्री खूप खूप जास्त गर्दी आली. दुपारी जेव्हा गेलेलो तेव्हा खूप कमी होती, नंतर जशी संध्याकाळ होत आली ना तशी गर्दी वाढत गेली आणि रात्र तर सगळं एकदम जाम भरलं होतं. पण मजा आली. हा एपिसोड कसा वाटला नक्की सांगा. लवकरच भेटू, तोपर्यंत टाटा बाय बाय. सर्वांनी काळजी घ्या.